मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक पूर्ण भर वाडी वस्तीमध्ये असणारी सुंदर अशी kajubaag या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ या ठिकाणी सहजरित्या घर बसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज तसेच टायटल क्लिअर असणाऱ्या प्रॉपर्टीज या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर नक्कीच या प्रॉपर्टींना तुम्ही जर तुम्हाला आवडल्या तर विश्वासाने या ठिकाणी भेट देऊ शकता. या ठिकाणी प्रत्येक व्यवहार हे पारदर्शक या ठिकाणी तुम्हाला करून दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही विश्वासाने या चॅनलच्या माध्यमातून सहजरित्या व्यवहार हे पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात सुंदर अशी वाडी वस्तीमध्ये असणारी या ठिकाणी kajubaag तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, आजची आपली ही 3.5 एकरची kajubaag पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे. तसेच पूर्ण मातीच्या प्लॉटमध्ये आजची आपली ही kajubaag तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. भरघोस असं उत्पन्न देणारी ही kajubaag या ठिकाणी तुम्हाला मिळते. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला फ्रंटला डांबरी रस्ता टच आहे, तर बॅक साईडला मोठी नदी टच आहे, म्हणजेच नदी टच या ठिकाणी तुमच्यासाठी सुंदर अशी kajubaag या ठिकाणी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या काजूबागेत तुम्हाला या ठिकाणी छोटंसं शेतघरही मिळणार आहे. तसेच आजच्या आपल्या प्लॉटमध्ये एक विहीरही या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, सुंदर अशी बाग या ठिकाणी पूर्ण वाडी वस्तीमध्ये तुमच्यासाठी तुमच्या बजेटमध्ये ही मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला पूर्णचे पूर्ण चारी बाजूला तारेचं कंपाऊंड या ठिकाणी उपलब्ध आहे, म्हणजेच पूर्ण डेव्हलप हा भाग या ठिकाणी आहे. तसेच लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटमध्ये उपलब्ध आहे. साईडलाच लाईटचा मोठा डीपी आपल्या प्लॉटला लागून आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी थ्री फेज लाईट कनेक्शन हे सहजरित्या या ठिकाणी मिळून जात आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या काजूबागेमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला 300 ते 350 काजूची कलमं या ठिकाणी मिळणार आहेत. पूर्ण डेव्हलप झालेला भाग आहे. सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे पावसामध्ये छोटी छोटी झुडपं या ठिकाणी येत असतात, त्याच्यामुळे थोडीशी साफसफाईही करावी लागेल. तसेच किरकोळ प्रमाणात या आपल्या प्लॉटमध्ये सागवानाची लागवड ही मालकांनी केलेली आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा आज आपला प्लॉट आहे. पूर्ण टेबल आहे, पूर्ण मातीचा प्लॉट आहे. या ठिकाणी भर वस्तीमध्ये आहे, डांबरी रस्ता टच आहे, तसेच लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. या ठिकाणी तुम्हाला बारमाही वाहणारी नदी आपल्या प्लॉटला मिळणार आहे, तसेच विहीरही उपलब्ध आहे. सर्व सुखसुविधा या ठिकाणी जवळ आहेत. तसेच तुम्हाला या ठिकाणी मार्केटही काही किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला ज्या दैनंदिन जीवनाच्या वस्तू ह्या लागणार आहेत त्याही ह्या प्लॉटपासून जवळपास या ठिकाणी मिळणार आहेत.
मित्रांनो, आपण समोर पाहता हे शेतघर, छोटंसं शेतघर या प्लॉटमध्ये उपलब्ध आहे. या ठिकाणी तुम्ही या बागेत निघणारा काजू हा स्टोरेज म्हणजे साठवू शकता आणि इथे कामगार असतील त्यांना राहण्याची सोय तसेच खतपाणी या ठिकाणी ठेवली जातात. मित्रांनो, या बागेचा वापर तुम्ही सुंदर असं फार्म हाऊस या ठिकाणी बनवण्यासाठी करू शकता, कारण या ठिकाणी पाणी, लाईट आणि रस्ता तसेच वस्ती या तिन्ही गोष्टी या ठिकाणी उपलब्ध आहेत. या ठिकाणी सुंदर असं तुमचं या प्लॉटमध्ये एक फार्म हाऊस या ठिकाणी बनू शकतं. असा आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, रिटायरमेंट लाईफनंतर तुम्ही असं सुंदर असं एक फार्म हाऊस बांधण्यासाठी अशी तयार एक बाग पाहत असाल तर नक्कीच या बागेला तुम्ही भेट द्या, कारण सुंदर अशी ही बाग आहे. नदी टच म्हणजे बारमाही पाणी या ठिकाणी तुम्हाला त्या पाण्याचा वापर त्यामध्ये अंतर्गत पिकं घेण्यासाठी हमखास तुम्ही करू शकता. या ठिकाणी तुम्ही ड्रॅगन फ्रूट लागवड असेल किंवा कलिंगड लागवड असेल, अशा प्रकारची पपई लागवड असेल इत्यादी प्रकारची लागवड या ठिकाणी करून अंतर्गत पिकं घेऊन तुम्ही भरघोस असं उत्पन्न या ठिकाणी कमवू शकता. तर मित्रांनो, समोर पाहता ही या ठिकाणी नदी आहे. त्या नदीला लागून आजचा आपला हा प्लॉट आहे. पूर्ण सुपीक मातीचा या ठिकाणी हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. तसेच काही भाग या ठिकाणी मोकळा आहे, त्यामध्ये तुम्ही आंबा लागवडही या ठिकाणी करू शकता. म्हणजे तुमच्या मनपसंतीची लागवड थोडक्यात या ठिकाणी तुम्ही करू शकता. असाही काही भाग या ठिकाणी या प्लॉटमध्ये उपलब्ध आहे. सुंदर असा लोकेशनला असलेला आजचा आपला प्लॉट तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. पूर्ण मातीचा आणि पूर्ण वाडी वस्तीमध्ये, पूर्ण गावामध्ये आजचा आपला हा प्लॉट आहे. ही kajubaag आहे आणि पूर्ण डेव्हलप असलेली आजची आपली ही kajubaag आहे. पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी कंपाऊंड याला उपलब्ध आहे, तारेचं कंपाऊंड या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच एक शेतघर आहे, या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे आणि बारमाही पाणी या ठिकाणी प्लॉटला उपलब्ध आहे. मित्रांनो, कोल्हापूरपासून तुम्ही ह्या प्लॉटवर साधारणतः 2 ते 2.5 तासात या ठिकाणी पोहोचू शकता. तसेच पुण्यातून तुम्ही येणार असाल तर पुण्यातून साधारण तुम्ही 5 ते 6 तासात या ठिकाणी तुम्ही पोहोचू शकता. तसेच मुंबई 6.5 तासापर्यंत अंतर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही सहजरित्या आपल्या आजच्या ह्या प्लॉटवर येऊ शकता. तर मित्रांनो, सुंदर अशा या आजच्या काजूबागेला भेट देण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, कारण अशा वाडी वस्तीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे 3.5 एकर या क्षेत्रात एवढी मोठी बाग वाडी वस्तीत क्वचितच आमच्याकडे येत असते. त्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या प्रॉपर्टीला लवकरात लवकर भेट देऊ शकता. मित्रांनो, समोर तुम्ही पाहता या ठिकाणी एक विहीर आहे. त्या विहिरीला भरपूर असं पाणी बारमाही या ठिकाणी उपलब्ध असतं. याचा वापर तुम्ही पिण्यासाठी असेल किंवा आपल्या बागेसाठी करू शकता. तसेच नदीतल्या पाण्याचाही वापर तुम्ही या ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये करू शकता. भरपूर असं पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.